गेल्या 40-45 वर्षापासून आलटून पालटून आलटून पालटून त्यांना नाही तर यांना, यांना नाही तर त्यांना त्या ठिकाणी आपण सत्ता दिली. मग तुम्हाला जर विकासासाठी जर एकत्र यायचं होतं, मग या पिंपळगावचा खऱ्या अर्थानं विकास तुम्ही केला नाही का? या पिंपळगावचा विकास झाला नाही का? मग आजच तुम्ही जर विकासासाठी एकत्र आले, मग 40 वर्ष काय तुम्ही एकमेकाचे काय हे करीत होते काय? 40 वर्ष तुम्ही अगोदर विकासासाठी या पिंपळगावकरांसाठी एकत्र काय आले नाही, याचं उत्तर मला खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी पाहिजे. आज आणि आज फक्त ते एकत्र आलेत फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी. या नगर परिषदेवरची जी मलाई आहे ती फक्त खाण्यासाठी फक्त हे एकत्र आलेले आहेत. त्यांना माहिती आहे की आज तरुण वर्ग, या पिंपळगावची जनता खऱ्या अर्थानं सतीश मोरेंसारख्या एका कार्यकर्त्याला जर भरभरून पाठिंबा देत असेल आणि हा जर पुढे गेला, हा जर मोठा झाला तर आपलं काही खरं नाही. यांचं एकमेव कारण थांबण्याचं, एकत्र येण्याचं ते काय जर असेल तर ते फक्त आणि फक्त मला थांबवण्यासाठी. मित्रांनो, आज जर आपण बघितलं गेल्या 3 पंचवार्षिक निवडणुकीपासून कुठंतरी कट कारस्थान करायचं, कुठंतरी षडयंत्र करायचं आणि सतीश मोरे थांबला पाहिजे, कारण मी जनतेमध्ये कायम राहतो, जनतेमध्ये मिसळतो, जनतेच्या अडीअडचणी, जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र या ठिकाणी मी प्रयत्न करतो. आज आपण हे निवडणूक लढत असताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन ही निवडणूक लढवत आहोत. अनेक कार्यकर्ते जीवाभावाचे आज या निवडणुकीमध्ये साथ करतायत आणि सांगतायत आम्हाला की भाऊ किती 3 येओ एकत्र 4 येओ, परंतु घाबरू नका, या 3-4च्या विरोधात हे संपूर्ण पिंपळगाव आता एकत्र आलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता घाबरू नका. विकास विकास म्हणून काय, आज जर आपण मित्रांनो जर राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाला जर मतं दिले, त्यांचे उमेदवार जर आपण बघितले, आमच्या आदरणीय रवींद्र मोरे सरांनी सांगितलं की खऱ्या अर्थानं जर आपण त्या गायकवाड साहेबांकडे बघितलं, अत्यंत भोळा चेहरा आणि त्यांना कायम असेच लागत आहे. तुम्हाला पहा इतिहास आहे पिंपळगावचा, आरक्षण आलं की साहेबराव नाना पारधेंसारखे, आता तर गायकवाड साहेब सापडले, त्यांना माहिती आहे, त्यांना माहिती आहे की जो नगराध्यक्ष आपण देऊ तो फार आपल्या डोक्यावर चढला नाही पाहिजे, त्यानं फार जनतेमध्ये मिसळलं नाही पाहिजे, त्याला आपण म्हटलं का उठ, त्यानं उठलं पाहिजे, त्याला म्हटलं आपण बस का बसलं पाहिजे. म्हणजे असा हाताखालचा माणूस त्यांना नगराध्यक्ष म्हणून पाहिजे की त्यांची पोळी राजकीय भाजण्यासाठी त्यांनी गायकवाड साहेबांना या ठिकाणी उमेदवारी दिली आणि आज जर त्यांना आपण सत्ता दिली, पुन्हा एकदा जर घड्याळाची या ठिकाणी जर आपण सत्ता दिली तर सगळ्याच्या सगळं काम पुन्हा भास्कर बनकर नाना यांनी हेच बघतील आणि पुन्हा तुम्हाला त्या नगर परिषदेमध्ये असं वाकून जावं लागेल. जर तुम्हाला ताट मानेनं त्या नगर परिषदेमध्ये जायचं असेल तर निशाणी कमळ आणि धनुष्याचे बटन आपल्याला या ठिकाणी दाबावं लागतील. त्याच वेळेस तुम्हाला या नगर परिषदेमध्ये ताट मानेनं जाता येईल, नाही तर पुन्हा तुम्हाला मान खाली घालून त्या नगर परिषदेमध्ये आपलं काम सांगावं का नाही, भीतीपोटी जावं का नाही, रस्त्यावर सांगावं का नाही. अरे तुम्ही आम्हाला रस्त्यावर काम सांगा, तुमच्या घरी येऊन आम्हाला काम सांगा, तुम्ही घरी येऊन काम सांगा ना. यांना जर आपण एखादं काम सांगितलं ना रस्त्यात त्यांना राग येतो. आणि नगर परिषदेमध्ये गेलो ना आपण, तिथं पाहतच नाही की आपण एखादं काम घेऊन गेलो तर. इतका टाईट स्वभाव, इतकी मुजोरी. अरे जनतेचं न्यायालय ते जनतेचं काम करण्यासाठी, ती काय तुमच्या घरची जागीर नाही. जनतेचे काम करण्यासाठी ती नगर परिषदेचं ऑफिस आहे, ते ग्रामपंचायतचं ऑफिस आहे. आणि आज जर आपण पुढं त्यांना जर मतं दिले त्या घड्याळाला, तर मी आज सांगतो पुन्हा तुम्हाला 5 वर्ष या पिंपळगावकरांना गुलामगिरीमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा आज ठासून या ठिकाणी मी सांगतो. पुन्हा तेच तेच पाडे, एकदाच हे पिंपळगाव भयमुक्त करा, भयमुक्त करा मी सांगतो पिंपळगावकर. आणि ती संधी आता चालून आलेली आहे. सगळेच्या सगळे एका बाजूला लाईनीत येले मित्रांनो, लाईनीत लाईनीत आहे आता. त्याच्यामुळे तुमची जबाबदारी फार मोठी आहे. 2 तारखेला ज्या ज्या ठिकाणी कमळ आणि धनुष्य ही निशाणी असेल त्या त्या ठिकाणी आपल्याला आपलं बहुमूल्य मत हे त्या ठिकाणी द्यायचंय. याचं कारण आहे, त्यांनी सांगितलं की तिजोरीची चावी म्हणे आमच्याकडे. अरे तुमच्याकडे काय तिजोरीची चावी आहे, पण मास्टर की देवेंद्र फडणवीस आणि आदरणीय एकनाथजी शिंदे नगर विकास राज्यमंत्री ते आमच्याकडे आहे ना. काय ती तुमच्याकडे आली तिजोरीची चावी? काय भंपक तिजोरीची चावी आमच्याकडे, तिजोरीची चावी तुमच्याकडे. अरे तुमची तिजोरी इतकी तुम्ही भरून ठेवली तुमची घरची, ही सरकारची जी तिजोरी आहे ना ती आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हातात आहे. आणि ते अजितदादांना हात सुद्धा लावू देणार नाही. पिंपळगावकरांसाठी जेवढा निधी लागेल त्या दिवशी गिरीश भाऊंनी सांगितलं, देवेंद्रजींनी सांगितलं, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की जेवढा जेवढा निधी म्हणून या पिंपळगावसाठी लागेल ती देण्याची जबाबदारी आमची. फक्त पिंपळगावकरांना सांगा की 26-0 केल्याशिवाय राहू नका, लागेल ते काम आपण या पिंपळगावकरांसाठी दिल्याशिवाय राहणार नाही. काय अवस्था आहे पिंपळगावची? ड्रेनेजची काय परिस्थिती आहे आज? ड्रेनेजची इतकी वाईट परिस्थिती. तुम्ही स्वतःला कुशल मार्गदर्शक, कुशल हे म्हणतात ना, प्रशासक म्हणतात ना, का बरं तुमची कुशल तुम्ही प्रशासक आहेत तर तुमची पतसंस्था का बरं बंद पडली हो? इथं फक्त लोकांच्या शासनाचे पैसे आणायचे, त्याच्यावर कामं करायचे म्हणून म्हणे मी 200 कामं केले, 200, 22 महिन्यामध्ये 200 कामं. अरे दाखवा कुठे इथं गट्टू बसवले, तिथं गट्टू बसवले. आणि या पिंपळगावकरांना माझं आव्हान आहे की समजा एखादा पाहुणा आपल्याकडे जर आला, तर आपण त्याला पिंपळगावमध्ये फिरायला घेऊन जावं, त्याला एखादी चांगली वस्तू दाखवावी, असं काय आहे का पिंपळगावमध्ये? खरं सांगा, आहे का? आणि मग काय विकास केला तुम्ही? अरे आपण पाहुण्याला एखादी चांगली गोष्ट पिंपळगावमध्ये दाखवू शकत नाही तर कसला विकास तुम्ही केला? इतके कामं केले, इतके कामं केले. अरे जे जे कामं केले त्याचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. तुम्हाला आठवतं डेपोपासून तर पिंपळगाव निफाड फाट्यापर्यंतचा रस्ता आठवा, आठवतो ना सगळ्यांना? 2-3 वर्षापूर्वी किती वेळा केला तो? किती वेळा केला? कामं यांनी मंजूर करायचे, कॉन्ट्रॅक्टर यांच्या घरचे, त्यांनी सिमेंट आणायचं, RMD मध्ये करायचं तर इथं सिमेंट कालवायचं, राख कालवायची. 4-4 5-5 वेळा त्या रस्त्याचं डागडुची करावं लागली. कुठलाही रस्ता जर केला तर वर्षाच्या आत खराब होतो. अशा प्रकारचं काम जर हे करत असतील तर विकास काय करतायत? माझं पिंपळगावकरांना मी सर्वांना सांगतो, तुम्ही आमच्या हातात सत्ता द्या, या पिंपळगावचा प्रत्येक रस्ता, नाशिकचा जो आपला MG road आहे ना, MG road, तो किती वर्षापासून केलेला आपण बघतो, आहे का खड्डे एक तरी? त्याच धर्तीवर तशाच प्रकारचं एक दर्जेदार मॉडेल या पिंपळगावमध्ये आम्ही उभं केल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा विश्वास या ठिकाणी मी तुम्हाला देतो. आज पिंपळगावकरांना खऱ्या अर्थानं या सर्व विकासाच्या गोष्टी आज त्यांनी सांगितलं की नगर परिषदेमध्ये खूप पैसा येतो, ग्रामपंचायतीला मर्यादा होतात आणि मग त्याच्यामुळे आम्ही त्या ग्रामपंचायत नगर परिषद आणायला विरोध केला नाही. अरे ज्यावेळेस हायकोर्टाचा निकाल लागला, ज्या नगर परिषद तुम्हाला होणार म्हणून तुम्ही सुप्रीम कोर्टात गेले नाही का? सुप्रीम कोर्टाचं जजमेंट माझ्याकडे, हे नगर परिषद होऊ नये म्हणून यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली, ती याचिका सुद्धा फेटाळली आणि त्याच्यानंतर आपली नगर परिषद गेली. आणि आज यांनी भाषणात सांगितलं की मी विरोधच केला नाही म्हणे. अरे काय विरोध केला नाही? मग सुप्रीम कोर्टात गेले ते काय नगर परिषद व्हायसाठी गेले ते काय? हा? आणि सगळ्यात अर्थानं मी आमचे सत्यजित मोरे, तिथं आमच्या छायाताई होत्या, माझ्या ते किरण भाऊ होते, म्हणजे यांनी ज्या दिवशी ग्रामपंचायतची मिटिंग होती यांनी ठराव करून पाठवला, विरोध केला नाही ना? मग तुम्ही ग्रामपंचायतचा ठराव विरोधात का पाठवला हा सुद्धा माझा तुम्हाला सवाल आहे. नगर परिषद होऊ नये म्हणून ग्रामपंचायतचा ठराव तुम्ही विरोधात पाठवला का नाही? सत्यजित यांनी तर ठरावाच्या बाजूने मतदान केलं, छायाताईंनी केलं, किरण भाऊंनी केलं. म्हणजे इतकं ही नगर परिषद होऊ नये, माझी सत्ता राहावी या उद्देशापोटी यांनी काय काय नाही केलं मित्रांनो. फक्त आणि फक्त स्वतःची तिजोरी भरण्यासाठी यांनी हे सर्व कटकारस्थान या ठिकाणी केलेले आहे. आज खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं विकास हे म्हणतात, आणि विकास करताना सुद्धा काय माहिती आहे का, यांच्या घरातलेच नावं. एखादा गार्डन जर द्यायचं असतं ना, झालं का मग नामदेवराव भाऊ बनकर, अशोक अण्णा बनकर, बाकी नाव नाही कोण. महापुरुष आणि मोठे माणसं या पिंपळामध्ये अण्णा आहेत का नाही? माधव नानासारखं असेल, गणपत दादा मोरेंसारखं, ज्यांनी स्वतःच्या संसाराचा त्याग करून या समाजासाठी योगदान दिलं, असे मोठे माणसं या पिंपळामध्ये आहेच ना.
अशा माणसांचे नावच द्यायचे नाही. आणि आम्ही सुद्धा इथं आपण आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर जवळ आहोत, तिथल्या उद्यान म्हणजे यांच्या वडिलांच्या नावाचं उद्यान जर आपण बघितलं <clears throat> तर अत्यंत त्यांनी तिथं व्यवस्थित केलं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या उद्यानाचे माझ्याकडे फोटो आहे, फोटो या उद्यानाचे सुद्धा काय हाल करून ठेवले. या महापुरुषाच्या नावाने हे उद्यान तुम्ही केलं, त्या उद्यानाचे इतके हाल का बरं केले, याचं सुद्धा उत्तर तुम्हाला या पुढील काळामध्ये निश्चितपणानं द्यावं लागलेलं आहे. सकाळी एका नेत्यांनी सांगितलं, भाऊ अण्णा फाट्यावरच्या आपल्या, तुम्ही म्हणले पाचोड्या फाट्यावरच्या, की नवीन पिढीसाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. याचा अर्थ तुम्ही नीट समजून घ्या, नवीन पिढीसाठी बरं का. यांची जी नवीन पिढी राजकारणात आली ना, जी आज काही काही जामीनवर बाहेर आहे, जामीनवर, त्या पिढीसाठी हे एकत्र आले, त्यांना राजकारणाचं बस्तान बसवायचं, त्यांचे नवीन पिढी निवडून. अरे समाजकारण तुमचं काय, लोकांमध्ये तुमच्या प्रतिक्रिया एकदा विचारा, तुमच्याबद्दल लोक काय म्हणताय. आणि त्यांनी सांगितलं काल 7 नंबरमध्ये तो समोरचा उमेदवार मी ओळखीतच नाही म्हणे. अरे तो समोरचा उमेदवार आहे ना या पिंपळगावमध्ये 7 नंबरचा सगळ्यात जास्त मतांनी जर नाही निवडून आला ना तर नाव ठेवणार नाही. आणि त्याला कधी कसं ओळखाल तुम्ही, 3 तारखेला बरोबर ओळखाल त्याला, तो काय आहे ना, 3 तारखेला ज्यावेळेस निकाल लागेल ना त्याला तुम्ही बरोबर ओळखाल, हे मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो. म्हणजे इतकं आकाश उमेदवारांविषयी, अरे त्यांचं सामाजिक, आम्ही जे जे उमेदवार या ठिकाणी दिले ते अत्यंत समाजामध्ये त्यांचं काम चांगलं आहे, त्यांनी केलेलं योगदान चांगलं आहे, त्यांनी समाजाप्रती आपली निष्ठा त्या ठिकाणी ठेवलेली आहे. उगीच निवडणूक लागले म्हणून कुठून तरी आले आणि फॉर्म भरला असे उमेदवार आम्ही दिले नाही. आम्ही सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन या ठिकाणी चाललेलो आहे. अरे तुम्ही उमेदवारी देताना या पिंपळगावमध्ये आम्ही मुस्लिम समाजाला सुद्धा या ठिकाणी 2 उमेदवार दिले, मुस्लिम समाजाला सुद्धा 2 उमेदवार या ठिकाणी दिले. आम्ही मारवाडी समाजाच्या रूपाने अल्पेश पारखांसारखा उमेदवार दिला, आम्ही लिंगायत समाजामध्ये प्रशांत घोडकेंसारखा या ठिकाणी उमेदवार दिला, आम्ही आलवाई समाजामध्ये सचिन कायतांच्या आमच्या सीमाताई कायस्थ या आम्ही उमेदवारी दिला, आम्ही दलित समाजामध्ये दिला, आम्ही आदिवासी समाजामध्ये दिला, आम्ही चांभार समाजामध्ये उमेदवारी दिला. त्यांनी सांगितलं की आम्ही सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन चाललोय म्हणे. अरे कसले, फक्त मतासाठी फक्त त्यांचं राजकारण करायचं, त्यांना उमेदवार द्यायचं नाही. आम्ही सर्व समाज घटकांना न्याय दिलाय, सर्व समाजांना आम्ही उमेदवारी दिले. मी सर्व समाजाला आवाहन करतो की सर्वांनी येत्या 2 तारखेला आपलं कमळ आणि धनुष्य याच्या समोरील बटन आता आपल्याला दाबायचं. आम्ही उमेदवारी देण्याची जबाबदारी आमची आहे, त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी आता तुमची आहे, लक्षात राहू द्या.
या सर्वांमध्ये सर्व तरुण उमेदवार, चांगले उमेदवार, अनुभवी उमेदवार असे या ठिकाणी दिले. ते म्हणे आमच्याकडे लय अनुभव आहे. अरे तुमच्याकडे फक्त खायचा अनुभव आहे, समाजाचं काम आणि विकास करायचा अनुभव तुम्हाला नाही आहे. फक्त खायचं, मलाही मिळाली की रेटायची, ती खायची, तेवढंच फक्त आहे. आणि अशा प्रकारच्या या त्यांच्या भूलथापांना आपण कुठल्याही प्रकारे बळी पडू नये असं मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो. त्याचबरोबर आज आपण सर्वजण या पिंपळगावमध्ये त्यांनी सांगितलं त्याचबरोबर की विकास कामं आपण केलेत. एक ग्रामीण रुग्णालयाचा उल्लेख त्या ठिकाणी केला. त्या ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती जर आपण बघितली तर कुणीच जात नाही, तिथलं पूर्ण सुखसुविधा नाही, पूर्ण इन्स्ट्रुमेंट त्या ठिकाणी नाही. मग अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये जर आपण त्या ठिकाणी गेलो आणि रुग्णाला जर सेवा मिळाली नाही तर निश्चितपणानं रुग्ण त्या ठिकाणी जात नाही. त्याच्यामुळे फक्त भिंती असून, इमारत असून ते होत नाही, तर त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर नुसतं असून होत नाही, तर त्या ठिकाणी सुविधा, तिथलं इक्विपमेंट आहे की नाही याचा सुद्धा विचार खऱ्या अर्थानं आपल्याला करावा लागेल आणि तो आम्ही या पुढील काळामध्ये निश्चितपणानं करू. त्याचबरोबर CSR HLच्या फंडातनं आपल्या 5 नंबर वॉर्डमध्ये मला सांगा तो कचरा आहे, खऱ्या अर्थानं 5 नंबरच्या प्रभागामध्ये जे जे नागरिक राहतात कसे राहतात, आपण जर अंत्यविधीला जरी गेलो ना असं तोंड बांधून जावं लागत, खरं सांगा बरोबर आहे की नाही? म्हणजे तिथं ते आपल्याला 5 मिनटं 10 मिनटं सुद्धा बसवत नाही. <clears throat> हे लोक एवढे रात्र दिवस कसे काय राहतात मला तेच कळत नाही. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती त्या 5 नंबर प्रभागामध्ये करून ठेवली. त्या CSR फंडामधून जे कचऱ्याचा काहीच उपयोग नाही, मग त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी अत्यंत सगळ्या गावाचं आरोग्य त्या ठिकाणी धोक्यात त्यांनी घातलेलं आहे. आमचं आश्वासन आहे की ही जर सत्ता तुम्ही आम्हाला दिली तर निश्चितपणानं एक चांगलं कचरा निवारण केंद्र आणि निश्चितपणानं कचऱ्याची विल्हेवाट, त्याच्यापासून काही आपण बायोमॅट्रिक काही खतं वगैरे असे प्रकल्प जे नाशिकच्या धर्तीवर त्यांनी केलेले आहे, तसा सुद्धा आपल्या याच्यामध्ये आम्ही जाहीरनाम्यामध्ये ते त्या ठिकाणी सांगणारच आहोत. हे सुद्धा आमचा करण्याचा विषय त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर एक गोष्ट, मागे आपण एक आंदोलन केलं होतं की पिंपळगाव ग्रामपंचायतचं लाईट बिल की जे मागच्या काळामध्ये 2-2.5 कोटी रुपये थकलेलं होतं ते यांनी भरलंच नाही आणि ते न भरल्यामुळे योग्य प्रशासन जे म्हणतात ना की ते न भरल्यामुळे सर लाईट कट करावं लागली आणि ती लाईट कट केल्यामुळे त्या बिलापोटी 2 बिलं होते ते <clears throat> त्याच्यावर व्याज 50 लाख रुपये आणि एका बिलावर 35 लाख रुपये इतकं व्याज आले. म्हणजे हे व्याज तुमच्या आमच्या खिशातून आता भरावं लागणार आहे. फक्त का की मागचं बिल होतं म्हणून मी भरणार नाही, ते टाईटपणा, त्या टाईटपणामुळे हे सर व्याज आज 50 लाख आणि 35 लाख आहे तुमच्या आमच्या डोक्यावर, ते आता त्या ठिकाणी नगर परिषद हळूहळू त्या ठिकाणी भरते. आणि ते लाईट बिल, लाईट कट केल्यामुळे जनरेटर सर चालावं लागलं विश्वास काका, तर त्याला पाणी पुरवठ्यासाठी रोज 1 लाख रुपये डिझेल लागायचं. डिझेल हे कोणाच्या खिशातून गेले हो? तुम्ही जर योग्य प्रशासन म्हणता ना, मग हे तुमच्या आमच्या खिशातून गेले की नाही? आणि मग जर तुमचा योग्य प्रशासन जर हे असेल तर मग याला आम्ही काय म्हणायचं? हे तुमच्या आमच्या जनतेचे पैसे जर असे जर वायफळ खरचणार असतील तर याचा विचार पिंपळगावकरांच्या जनतेनं खऱ्या अर्थानं या ठिकाणी करायचा आहे. त्याचबरोबर गाळेधारकांसाठी सुद्धा या नगर परिषदेमध्ये पक्के गाळे जर आपण असतील तर त्याचा करार आपल्याला राज्य सरकारच्या परमिशनने आपल्याला 30 वर्ष त्या ठिकाणी करता येतो. कारण दरवर्षी जाऊन तो करार करण्याचं काम नाही, ते सुद्धा आमच्या सर्वांच्या सर्व जे नगरसेवक नगराध्यक्ष निवडून येतील, आमची बॉडी निवडून येईल, त्यांचा मानस आहे की आपण पक्के गाळे हे 30 वर्ष कराराने आपण करू. त्याचबरोबर पत्र्याच्या गाळ्यांचा सुद्धा 9 वर्ष त्या ठिकाणी आपल्याला तो करार करता येतो. त्याचबरोबर सफाई पट्टी ही खऱ्या अर्थानं राज्य शासनाच्या नियमानुसार जर आपण बघितली, सफाई पट्टी आणि दिवापट्टी ही फक्त 50 रुपयेच नियमानुसार पाहिजे, परंतु आपण ती 300-300 रुपये भरतोय. निश्चितपणानं आमचं प्रशासन आल्यानंतर त्याच्यावर सुद्धा आम्ही विचार केल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. घरपट्टीचं सुद्धा अव्वाचे सव्वा त्या ठिकाणी त्यांनी बिल त्या ठिकाणी आकारलेले, त्यामुळे निश्चितपणानं घरपट्टीच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण तो विचार त्या ठिकाणी निश्चितपणानं करू. या गावाच्या विकासासाठी या नगर परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण ड्रेनेज व्यवस्था पिंपळगावची, संपूर्ण रस्ते, संपूर्ण सफाई आणि विशेष म्हणजे या सर्व व्यापारी बंधूंच्या दृष्टीनं की आपल्या गावातले जे व्यवसाय आहेत ते बाहेर चालले, कारण याला पार्किंगची व्यवस्था नाही आणि या पार्किंगच्या व्यवस्थेमुळे आपले हे व्यवसाय बांधवसुद्धा, आमचे सर्व व्यापारी बांधव हे सुद्धा निश्चितपणानं कालांतराने अडचणीत आलेले आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा एक पार्किंगची व्यवस्था नगर परिषदेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची पार्किंग व्यवस्था सुद्धा आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या सभेच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि आज आपण सर्वजण या नगर परिषदेमध्ये गेल्या 8 दिवसापासून आम्ही प्रचार करतोय. आता सर्वांची जबाबदारी, सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी, उत्साह चांगला आहे, निश्चितपणानं एक चांगलं वातावरण आहे. आता आपण कुठेही गाफील न राहता, हवेत न जाता जमिनीवर राहून काम करायचंय. एक चांगल्या पद्धतीनं वातावरण आपण आता तयार केलेलं आहे.
आणि त्या दृष्टीनं आपल्याला ज्या शासनाच्या योजना असतील, मग त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, ती देवेंद्र फडणवीस आणि अजित आपलं एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी आलेली आहे. त्याचबरोबर मोफत जे आपण कोरोना काळापासनं आपल्याला अन्नधान्य मिळतं ते मोदी साहेबांच्या माध्यमातून केंद्र सरकारची ती योजना आहे. अशा अनेक योजना ज्या आपल्याला या शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत आहेत. त्यामुळे एक चांगलं वातावरण, या योजना आपण लोकांपर्यंत पोहोचवा. निश्चितपणानं जनता पॉझिटिव्ह आहे. कितीही एकत्र झाले, कितीही एकत्र होऊ द्या, परंतु ही जनता येत्या 2 तारखेला त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला या ठिकाणी आहे. ते याचबरोबर अजून एक प्रयोग त्यांचा राहतो बुवाबाजीचा. आता जर तुम्ही पाहिलं ना, आपल्या वेशीवर असेल, तिकडे राम मंदिराकडे असेल, कुठे बी लिंबू मिरच्या ते काय कोळ असं असे प्रकार बुवाबाजीचे सुद्धा, कारण दोघंही बी त्याच्यात निष्णात आहे अत्यंत. आखे आखे बाबा आता पिंपळगावमध्ये आणून ठेवतील, परंतु मी कितीही बाबा आणा, ही पिंपळगावची जनता सुज्ञ आहे. तुमच्या बुवाबाजीला सुद्धा ही भीक घालणार नाही, ही फक्त विकासाला या ठिकाणी भीक घालेल, हा विश्वास सुद्धा आज या ठिकाणी व्यक्त करतो. आणि माझा विषय राहिला माझा, मला 3 पंचवार्षिकमध्ये एकदा 100 मतं असतील, एकदा 90 मतं असतील, एकदा 35 मतं असतील, या थोड्या मतांनी मला या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागलं. बापूंनी सांगितलं की आज सर 30 नोव्हेंबर, आज वर्षापूर्वी विधानसभेचा निकाल लागलेला होता आणि विधानसभेमध्ये संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं तळमळीनं काम केलं, ऊन पाहिलं नाही, रात्र पाहिली नाही, दिवस पाहिला नाही. आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला होता. गिरीश भाऊ त्यांच्या घरी गेले होते, गिरीश भाऊंना सांगितलं आणि गिरीश भाऊंनी पण सांगितलं की आमदार राष्ट्रवादीचा पण नगराध्यक्ष हा भाजपाचा. मग नगराध्यक्ष पद तुम्हाला द्यायला काय झालं? आम्ही एवढ्या दिवसाची रात्र केली, राब राब राबलो, युती धर्म आम्ही पाळला. तुम्हाला युती धर्म पाळायचा का बरं नव्हता? फक्त सतीश मोरे मोठा होऊ नये म्हणून. आज फक्त मला थांबवण्यासाठी तुम्ही हे षडयंत्र केलं, परंतु ही जनता सुज्ञ आहे, या षडयंत्राचा बदला तुम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा विश्वास मला आज या ठिकाणी. का बरं नको मी, म्हणजे आमचा उपयोग करून घ्यायचा. अहो यांनी असंच केलं राजू अण्णांच्या बाबतीत, रात्रीच ग्रामपंचायतची निवडणूक बिनविरोध करून घेतली, अण्णांना सरपंच व्हायची संधी होती, रात्रीच कुठेतरी बसले, रात्रीच निवडणूक बिनविरोध करून घेतली. उपसरपंच करायचं तर उपसरपंच सुद्धा केलं नाही. मागच्या वेळेस सुद्धा हक्कांसाठी मी थांबलो, ओबीसी महिला सरपंच पद राखीव होतं, मी थांबलो, पण माझा सुद्धा त्या ठिकाणी घात झाला.
त्यावेळेस सुद्धा मनाचा मोठेपणा मी केला. मला संधी होती मागच्या वेळेस ग्रामपंचायतीमध्ये माझ्या साऱ्या कार्यकर्त्याला संधी द्यायची, परंतु त्यावेळेस सुद्धा माझा घात झाला, माझ्याबरोबर गद्दारी झाली आणि मला पुन्हा तेच षडयंत्र माझ्या बाबतीत त्यांनी केलं. परंतु त्याच वेळेस जनतेने दाखवलं की तुम्ही 2500 मतांनी त्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मागे होतात, परंतु ही जनता त्यावेळेस माझ्याबरोबर होती. ठीक आहे, 100 मतांनी मला पराभवाला सामोरं जावं लागलं. आम्ही सगळं ते विसरलो, पुन्हा कामाला लागलो, पुन्हा जनतेमध्ये गेलो. विधानसभेची निवडणूक लागली, आम्ही सगळं मागचं विसरून तुमचं आम्ही प्रामाणिकपणानं काम केलं. कुठं आम्ही कचराई केली असेल कुणी सांगावं की भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता दिवसाची रात्र करून माझा तर पाय मुरगळला होता, आप्पा काकडे कदाचित व्हिडिओ जो असेल, <clears throat> परंतु मी त्याही परिस्थितीमध्ये दिवसभर फिरलो, उभा राहिलो. कारण काय की युती धर्म आपल्याला पाळायचा होता. महायुतीची सत्ता राज्यात आली पाहिजे, येथील आमदार युतीचा झाला पाहिजे, त्या दृष्टीनं आम्ही राबराब राबलो आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. आणि अशा परिस्थितीत आम्हाला आता संधी होती. खऱ्या अर्थानं मी pimpalgaoकरांच्या जनतेला विचारतो, आमच्यावर अन्याय झाला का नाही? सगळ्यांनी हात वर करून सांगा, झाला का नाही आमच्यावर अन्याय? झाला का नाही? या अन्यायाचा बदला आपण घेणार का नाही? येत्या 2 तारखेला मी सर्वांना आवाहन करतो pimpalgaoकरांना की येत्या 2 तारखेला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, माझ्याबरोबर गद्दारी झाली, आमच्यावर अन्याय झाला, आमच्यावर जे षडयंत्र रचलं गेलं, या षडयंत्राचा बदला तुम्हाला 2 तारखेला घ्यायचा आहे. आणि 2 तारखेला कमळ आणि धनुष्य समोरील बटन दाबून आपण या महायुतीचे सर्व उमेदवार विजयी करावे हेच आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.